आमच्याकडे ना मंडळी पाहुणे येणार होते, फौजींचे जुने मित्र. बरेच वर्ष मध्ये भेट झाली नव्हती. आता भेटायला येणार म्हटल्यावर फौजी जाम खुश होते. म्हटले आरती माझे मित्र येतात म्हटल्यावर जबरदस्त असा बेत कर. म्हटले ठीक आहे, संपूर्ण पोळीचा बेत करते, आपली महाराष्ट्रीयन पुरणपोळीची थाळी बनवते. म्हटले अगं नको, आज आपण करू शकतो, माझे मित्र येत आहे म्हटल्यावर बेत तर नळीचाच व्हायला हवा. म्हटलं ठीक आहे मग करूया. पण त्या दोघांच्या पत्नी होत्या, त्यासुद्धा माझ्यासारख्या नॉनव्हेज खात नव्हत्या, म्हणून मला दोन वेगवेगळा स्वयंपाक करावा लागणार होता. पण हरकत नाही, घरी कोणी जेवायला येणार म्हटल्यावर आनंद काही वेगळाच असतो. इथे साधारण पाऊण किलो इतकं मटण घेतलेलं आहे. मटणमध्ये मी चार ते पाच वेळा पाणी बदलून हे मटण स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला. साल काढून कांदा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा. कांदा लहान असेल तर दोन कांदे घेतले तरीही चालेल. हे सगळं ना आमचं आधीच ठरलेलं होतं, माझ्याकडे वेळ होता. म्हटलं ही चमचमीत रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते, म्हणजे वीकेंड आहे, तुम्ही सुद्धा करू शकाल. इथे कुकरमध्ये दीड पळी मी तेल घेतलंय. तेल हलकं गरम झाल्यानंतर चिरलेला कांदा घालायचा आणि मध्यम आचेवर हा कांदा हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. हे पहा, कांदा असा हलकासा लालसर व्हायला हवा, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, सोबतच दोन मोठे चमचे भरून धनेपूड घालायची आहे आणि हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि मंद आचेवर साधारण अर्धा मिनिटं परतून घ्यायचं. तेलाचा ताव खूप जास्त असेल तर तुम्ही थोडीशी कोथिंबीर घाला, म्हणजे धने पावडर आणि हळद करपणार नाही. साधारण अर्धा मिनिटं परतून घेतलं. त्यानंतर आपण सुरुवातीलाच मटण स्वच्छ धुवून ठेवलं होतं, हे धुतलेलं मटण यामध्ये घालायचं. इथे मी मटण करते, तुम्ही याच पद्धतीने हवं तर चिकनसुद्धा करू शकतात. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता इथून पुढची जी स्टेप आहे ना ती करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला मटणची चव परफेक्ट हवी असेल ना तर हे नक्कीच करा. आता साधारण मिनिटभर तरी मध्यम आचेवर हे मटण आपल्याला छान असं परतून परतून घ्यायचं आहे. मिनिटभरानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडी जास्तच घालायची, रंग सुगंध चव अप्रतिम येते. आता लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही. कुकरचं झाकण वरचेवर ठेवून मंद आचेवर पाच मिनिटांची वाफ काढायची. इथे बरोबर झाकण वरचेवर ठेवून पाच मिनिटांची वाफ काढली. मटणाला अंगचं पाणी सुटलंय. असं केल्याने मटणाची चव अप्रतिम अशी लागते. त्यानंतर यामध्ये बादलीभर गरम पाणी ओतायचं. गंमत करते, साधारण एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालायचं आणि पाणी गरमच घालायचं, गार पाणी अजिबात घालू नका. पाणी घातल्यानंतर मस्त उकळी आली, कुकरचं झाकण लावायचं, एक शिट्टी मोठ्या आचेवर काढायची. त्यानंतर गॅस अगदी कमी करून मंद आचेवर पंधरा मिनिटं मी हे मटण शिजू देणार आहे. त्यानंतर कुकरची वाफ जिरू देईल. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे मटण शिजवून घेतलं तरीही चालेल. तोपर्यंत मध्ये मध्ये आपण आपली सगळी कामं करून घ्यायची. हवं तर भाताचा कुकर लावायचा, पीठ मळून घ्यायचं. इथे वाटण करण्यासाठी मी सुकं खोबरं किसून घेतलंय. साधारण अर्धी लहान वाटी हे किसलेलं सुकं खोबरं आहे.
त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा आपल्याला जाडसर असा चिरून घ्यायचा आहे. सोबत दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या आणि एक इंच आपल्याला आलं लागणार आहे. त्याचसोबत एक जाडसर चिरलेला टोमॅटोसुद्धा घ्यायचा आहे. आता इथे गॅसवर एखादा तवा किंवा पॅन गरम करायला ठेवायचा. त्यामध्ये हे किसलेलं सुकं खोबरं घालायचं आणि लो मीडियम फ्लेमवर खोबरं छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. खोबरं परतत असताना साधारण अर्धा लहान चमचा तेल घालायचं. खोबरं छान असं परतलं जातं. इथे पाहू शकतात खोबरं मस्त लालसर झालेलं आहे. यापेक्षा जास्त काळपट करू नका, नाहीतर करपट चव लागेल. त्यानंतर त्याच पॅनमध्ये हा चिरून घेतलेला कांदा आपल्याला चांगला चॉकलेटी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. परतत असताना थोडंसं तेल घाला म्हणजे कांदा व्यवस्थित परतला जातो. कांदा परतत असताना गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा म्हणजे कांद्याला पाणी सुटत नाही, कांदा लवकर परतला जातो. तर इथे मस्त असा चॉकलेटी कांदा परतलेला आहे. कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर जी रस्स्याची चव आहे ती गुळचट लागते. कांदा परतून झाला, शेवटी त्यामध्ये आलं, लसणीच्या पाकळ्या, एक लहान आकाराचा जाडसर चिरलेला टोमॅटो घालायचा आणि मिनिटभर परतून घ्यायचं. तुम्ही टोमॅटो घालत नसाल तर एकदा नक्की घाला. टोमॅटोने रंग, चव, कन्सिस्टन्सी परफेक्ट येते. शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. हे संपूर्ण वाटणाचं साहित्य एका ताटामध्ये काढून संपूर्ण गार करून घ्यायचं. वाटणाचं साहित्य परफेक्ट असं भाजून घेतलं की चव आणि रंग अप्रतिम अशी येते. वाटणाचं संपूर्ण साहित्य गार करून झालेलं आहे. एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. अजिबात घाईघाईमध्ये गरम वाटण वाटायला जाऊ नका, ते संपूर्ण बाहेर उडण्याची शक्यता असते. सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून अगदी बारीक असं वाटण करून घ्यायचं. वाटण तयार झालं. इथे मटणाचा कुकर झाला होता, संपूर्ण वाफ त्याची त्याची जिरलेली आहे. मटण परफेक्ट असं शिजलंय. यातलं थोडंसं मटण आणि जो स्टॉक आहे तो मी लहान मुलांसाठी काढून घेणार आहे. या पद्धतीने परफेक्ट मटण शिजलंय. कालवण किंवा भाजी करण्यासाठी इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवलं. त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घेतलंय. थोडंसं तेल जास्तच जातं, चमचमीत भाजी होते ही मटणाची. तेल हलकं गरम झालं, त्यानंतर त्यामध्ये वाटण घालायचं. आता हे वाटण मंद आचेवरती संपूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. आपण वाटणाचं साहित्य छान भाजून घेतलंय म्हणून वाटण लवकर परतलं जातं. वाटण वाटताना खूप जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर खूप चटचट तेल बाहेर उडतं. वाटण परफेक्ट असं परतलं, पातेलं सुटलंय, रंगसुद्धा बदलला. आता मसाले घालायचे. तर आजचं हे स्पेशल मटण करण्यासाठी मी Mauli Masale यांचा काळा मसाला आणि Mauli Masale यांचा गरम मसाला वापरणार आहे. तुम्हाला सुद्धा हे मसाले ऑर्डर करायचे असल्यास स्क्रीनवर नंबर आणि त्यांच्या वेबसाईटची लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा सगळी माहिती आहे, नक्की ऑर्डर करा. इथे मी दोन चमचे त्यांचा काळा मसाला घातलाय आणि सोबतच एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि त्याचसोबत थोडीशी काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालते. तसं तर Mauli Masale यांचा काळा मसाला आणि गरम मसाला वापरल्यास दुसरं काहीही घालण्याची गरज नाहीये. जवळजवळ एक वर्ष झालं मी नॉनव्हेज करण्यासाठी यांचेच मसाले वापरते.
उत्तम आहे हा मसाला. उत्तम क्वालिटीचे खडे मसाले आणि मिरच्यांचा वापर करून योग्य पद्धतीने संपूर्ण साहित्य भाजून घरगुती पद्धतीने हा मसाला तयार केलेला असतो. मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर तेल सुटेपर्यंत इथे मी छान परतून घेतलं. त्यानंतर साधारण पाऊण वाटी इथे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. रंग तुम्ही पाहू शकतात आणि हे मसाल्याचं पाकेट उघडल्यानंतर जो काही मसाले भाजल्याचा इतका सुंदर सुगंध येत होता ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून साधारण चार ते पाच मिनिटं मंद आचेवर हा मसाला परतून घ्यायचा. साधारण चार ते पाच मिनिटं परतून घेतलं, कमालीचा सुगंध येत होता. परफेक्ट असा मसाला तयार झाला. हे कालवण किंवा भाजी करताना मसाला परफेक्ट परतणं गरजेचं आहे, तरच चव तुम्हाला बेस्ट मिळेल. छान असं हे परतून झालं. आता शिजलेलं मटण आणि स्टॉक आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता इथे भाकरी करायची असेल तर रसा सैलसर करायचा थोडा, खूप जास्त पाण्यासारखाही नको, नाहीतर अजिबात चांगला लागत नाही. आणि चपाती असेल तर थोडंसं दाटसर ठेवायचं. हे खूप घट्ट आहे, एक सात आठ मिनटं मी उकळणार आहे म्हणून थोडंसं पाणी घालते. कुकरमध्ये साधारण ग्लासभर पाणी विसळून मी यामध्ये घालते, कारण चपात्या असणार आहे म्हणून मला रसा खूप पातळ करायचा नाहीये. व्यवस्थित असं एकजीव केलं. रंग आणि कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय खूप जबरदस्त आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचंय. मटण शिजतानाही मीठ असतं अगदी त्याच पद्धतीने. आणि आता ही भाजी, कारण आम्ही मटणाची भाजीच म्हणतो खरं तर, मंद आचेवर एक सात ते आठ मिनिटं आपल्याला उकळून घ्यायची आहे. खळखळ उकळी आली की गॅस कमी करायचा, गॅस मोठा ठेवू नका नाहीतर सगळी तरी उडून जाते. मस्त अशी ही भाजी उकळून घेते. तर मंडळी इथे मस्त मी ही भाजी उकळून घेणार आहे. उकळत असताना इतका मस्त सुगंध येत होता ना, तर इथे पाहू शकतात एक सात ते आठ मिनिटं ही भाजी मी उकळून घेतली. परफेक्ट असं मटण आपलं इथे बनून तयार आहे. यासोबत अजून काही बेत होता, अंडा टिक्का मसालासुद्धा मी केला होता, ज्याची रेसिपी मी आधीच तुम्हाला दाखवलेली आहे. तर मंडळी तुम्हाला कशी वाटली ही मटणाची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. आमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना खूप आवडलं. ते म्हटले आम्ही पहिल्यांदा अशी चव चाखलेली आहे, खाऊन मन आणि पोट दोन्हीही तृप्त झालं. थोडी जरी कसर राहिली असती ना तर आम्ही पॅक करून सुद्धा नेलं असतं, इतकं त्यांना आवडलं असं ते म्हटले. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Mauli Masale यांचे मसाले एकदा तरी तुम्ही त्यांच्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करून किंवा वेबसाईटवरून खरेदी करा.